मनीषा, छान वाटत आहे ना?
हो संदीप, खूप छान वाटून राहिलं. पण चला आपण घरी आता, सर्वजण आपल्याला शोधत असतील नाही तर.
मनीषा, तू अजिबात ते काळजी करू नको आता. मी एकच ठरवलं, तुझी खुशी कशात आहे. तुले खूप खुश ठेवायचं आहे मनीषा. मले खूप अत्याचार सहन केला मनीषा तू. चल चल, आपण पिक्चर पाहायला जाऊ आता.
संदीप, आपण पिक्चर पाहायला तर जाऊच, पण मला खूप भीती वाटून राहिली. तो पप्पू लय हरामखोर आहे पप्पू.
मनीषा, तुला सांगितलं ना, अजिबात तू काळजी करायची नाही. मी सांगतो तसं कर फक्त तू. तुझ्यावर डिपेंड आहे सगळं.
ठीक आहे संदीप, तुम्ही म्हणसाल तसं करतो मी आता. पण मला अजिबात त्या पप्पूच्या घरी जायचं नाही आहे.
अरे बापरे, हे तर मनीषा होय, हा संदीप होय. मनीषा, मनीषा, एक मिनिट ये.
रोशनी, तू?
मनीषा, तुझं तर लग्न पप्पू सोबत झालं, तू संदीप सोबत काय करून राहिली? मी तुमच्या पाठीमाग आली मगापासून. मस्त हातात हात टाकून चालले तुम्ही. पिक्चर पाहायला चालले काय?
हो रोशनी, मी आता संदीप सोबत लग्न करणार आहे. पप्पू मला अजिबात आवडत नाही. तुला माहित नाही, लय बदमाश आहे पप्पू. निरा त्याच्या वहिनीसोबतच फिरत राहते. त्याला बायको नाही पाहिजे, त्याला निरा वहिनीच पाहिजे. त्याच्यापेक्षा रोशनी, मी पक्का निर्णय केला आता, पप्पूच्या घरी जायचंच नाही, संदीप सोबत लग्न करायचं.
मनीषा, चल ये लवकर.
आली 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 संदीप. चल रोशनी, येते मी. आता ठरवलं रोशनी, मी स्वतःच्या मनानंच लाईफ जगायची. दुसऱ्याच्या मनानं जगली हे परिस्थिती झाली.
बापरे मनीषा खूप एक्सपर्ट झाली. जाऊ दे, तिचंही म्हणणं बरोबरच आहे म्हणा. स्वतःची लाईफ शेवटी स्वतःलाच जगा लागते. दुसऱ्यांना किती काही आपल्या मधामधात गिरट्या घातल्या तरी जिवंत एकटीलाच जगा लागते.
रिंकू, चला मी येतो ऑफिसमधून. अरे कोण तू आरामात बसली? बरं नाही वाटत आहे काय?
नाही ना मनीष, आज बरंच नाही वाटून राहिलं. मनीष, आजच्या दिवस नका जाऊ ना तुम्ही ऑफिसमध्ये, सुट्टी टाकून द्या ना.
तू तर तू बसता घरी आणि त्याला बी घरी बसून ठेवतं काय? आहे मी तुला विचारून राहिलो काय? जाय तू काम करतो. तुला अक्कल नाही काय मनीष? एवढे माझ्या संग हिंडायला गेली ना 2 महिने, काही गरज होती का जायची अशा याच्यानी? आणि घरी कामाधंदे करणं जीवार येते, हे सांग ना तिले जरा.
मनीष, जा तुम्ही, जा तुम्ही ऑफिसमध्ये जा.
मनीषा, चल, मी गाडी काढतो, दवाखान्यात जाऊ आपण तपासायसाठी. टाईम आहे अजून 8 दिवस, तारीख नाही आली काही तिच्या पहिले, मला माहीत आहे. आई, पैसे मी लावून राहिलो, दवाखान्यात मी नेऊन राहिलो, तुला कोणती अडचण चालली? तू एवढं टेन्शन घेऊ नको. वाटल्यास बाई वाटली सोबत तिच्या आईला घेऊन जातो मी. रिंकू, तुझ्या आईला फोन कर.
ठीक आहे मनीष, चला आपण दवाखान्यातच जाऊ.
मी नाही आणा कोणी, मला माहीत आहे ना. मला आता रागच करतात पहिल्यापासून. तू वागता नाही तशी. काय म्हणस, एकुलती एक सून आहे माई, एकुलती एक सून आहे माई. आणि आता काय झोमलं तुले? काही बोलू नको तू, नाहीतर तिच्याबद्दल आपल्या मायलेकाचे भांडण होऊन राहिले. लग्न झालं तेव्हापासून ती. काही सांगू नको मला. मी बी चालली महिनाभर गावले.
हॅलो, हॅलो आई, आई मी रिंकू बोलून राहिली. बोल ना रिंकू बेटा, बोल.
आई, आज मला आज वेगळं वाटून राहिलं आई. मनीष म्हणतात दवाखान्यातून चेकअप करून येऊ म्हणतात.
मग झालं, जा दवाखान्यात जा.
आई, मनीष म्हणतात की तूही सोबत ये. होते का तुझ्या आई?
वा वा, पोरीसाठी होत नाही तर कोणासाठी होते? अशा टायमात तर रिंकू शेजारीन संग बी जाणं किती भाग्याची गोष्ट असते. येतो ना मी, तुम्ही दोघं जण निघा तिकडून, निघतोच मी.
ठीक आहे आई, ठीक आहे आई, लवकर येजो.
रिंकू, 17 कामं सोडून निघतो ना मी. तुला माहित आहे, मागच्या वर्षी आपल्या शेजारीन संग कोणीच नव्हतं, मीच होती एकटी. किती हिंमत दिली तिले, सुखरूप तिची डिलिव्हरी पार पडली. बस झालं, पोटाच्या बाहेर लेकरू पडलं की बस. चल, टाइमपास करू नको आता. ठीक आहे, ठेव, निघतो मी. आई, कोणाचा फोन होता आई? सविता, रिंकूचा फोन होता. पोट म्हणते अलग दुखून राहिलं, काय माहीत डिलिव्हरी होते की काय होते तर. सविता, मी कडे दवाखान्यात चालली. सविता, पाहून घे तू काय करावं लागते तर. मग काही मन नाही लागून राहिलं आता.
आई, जा नाही तुम्ही, टेन्शन काय घेऊन राहिले? मी पाहतो आहे सगळं घरचं. आई, तुम्ही म्हणा ना मग आपल्या घरी आणतो मी रिंकू ताईले डिलिव्हरीसाठी. घेऊन आई आपल्या घरी, मी करतो रिंकू ताईची डिलिव्हरी. आई, जा तुम्ही, ऑफिसही करतो, कामही करतो आणि डिलिव्हरी करतो. आई, जा तुम्ही.
सविता, तिचा नवराच नोकरीवाला आहे, तिचा नवराच पैसा लावते सगळा. पण तू असं म्हटलं ना, मला लय बरं वाटलं सविता. देवानं सून द्या तर तुझ्यासारखी.
आई, तसं नाही आई, सासू चांगली तर सून चांगली आई. तुम्ही पहा बरं आता माझ्या बहिणीसाठी किती करून राहिले आई. मग सुनीचं कर्तव्य असते. सासू चांगली वागली ना, सून त्याच्यापेक्षा दुप्पटनं चांगली वागते आई. तुम्ही काही काळजी करू नका आई, जा तुम्ही जा, मी पाहतो सगळं घरचं.
ठीक आहे सविता, निघतो मी.
सविता, कुठे गेली तुझी सासू? मी तर बोललो तर मला म्हणतात, तुम्हाला काय करा लागते घरादारातलं, मी पाय ना माणसासारखे करतो, माणसाला सांगत नाही काही. बाबा, बरोबर आहे आईचं. काय करून राहिले तुम्ही? हरभरा सोंगा लागते म्हणता, सांगितलं काय बाया मग? पोरी, त्या बायासोबत घरची बाई पाहिजे, त्यावेळेस त्या बाया काम करतात. कोण आहे घरची बाई? शांती तर इकडे तिकडे डवरत राहते निरा. तुम्ही नाही का मग बाईपेक्षा तर कामं करता कुठाऱ्या गोष्टीचे. जा तुम्ही, जा त्या बायासोबत, हरभरा सोंगू लागा त्या बायाले. जा तुम्ही लवकर, मी डबा आणून देतो. अरे बापा, हे तर घरातली दुसरी शांतीच तयार होऊन राहिली. शांतीची शिकवण आहे हे.
शांताराम आहे काय घरी? शांताराम.
शकून हवी? हा, हे घे बाबा डब्बा अन जा लवकर. अरे शकून आहे ते.
सविता, कुठे गेली ती सासू?
आई आताच गेल्या दवाखान्यात. रिंकू ताईचा फोन आला होता. चेकअपसाठी गेल्या की डिलिव्हरीसाठी गेल्या ते नाही माहीत मला. बसा ना तुम्ही, बसा, मी पाणी आणतो.
बशारीने आली मी अतिसा सविता, आणि तुला बी चांगलंच माहीत आहे कोण मा पोराची जिंदगी खराब करून टाकली. कुठे गेली ती बहीण मनीषा? त्या सासूला विचारतो ना मी, कुठे माझ्या सुनीले नेलं आणि कुठे नाही तर.
बाबा, हा डब्बा घ्या तुम्ही, जा. मी बोलतो शकून आत्यासोबत. जा, त्या बाया येत असतील अजून.
जाऊ लवकर शांताराम, तू अतिच थांब. मोठ्या चालबा जाते दोघी सासू ना.
शकुनाबाई, तू बोल, मी थांबतो. ऐक तुम्ही सगळं.
कुठे गेली ती बहीण? सांग लवकर मला, मनीषा कुठे येतं?
शकून आत्या, तुमची सून तुम्हाला माहीत, मला माहित आहे का कुठे आहे तर? मी तर माझी सासू गावला गेली तर आईच्या घरी गेली होती. आल्याबरोबर माझी सासू नाही आली आली मला. पा, आली का नाही मी? तिले घरची ओढ असली, ओढ कधी लागेल? तुम्ही घरातले तिले प्रेम देसाल तेव्हा तिला घरची ओढ लागेल. नसतीच मैसून कुठे आहे, मनीषा कुठे आहे? माझ्या घरी लपून ठेवलं काय नाही तिले? पाय ना तुम्ही कुठे गेली तर.
शांताराम, चल माझ्यासोबत, हिच्या माईले बोलायला जरा.
माझ्या आईले बोलायचं गरज नाही तुमची, लक्षात ठेवा. माझ्या आईचं जर कमी जास्त झालं की तुमच्यावर नाव घेईन मी. पहिलेच माझ्या आईले बरं नसते.
हे कसं समजलं बा तुले? हं? माया आईले बरं नसते आणि माया पोरगा वा? माया पोराचं काय होत असेल?
आहे ना तुमची मोठी सून, पोराचं मन भरायसाठी चाटा देऊन राहिला तुम्ही.
कोणाला शिकवा, येत नाही माई बहीण तुमच्या घरी.
पाहून घे, पाहून घे शांताराम, पाहिला आलं मनातलीच्या तोंडात आलं का नाही? पाहून घे, पाहून घे. सासू सुनीने प्लॅनिंग केली आहे ना.
हाव, केली प्लॅनिंग. भुलून जातो मी मनीषाले, दुसऱ्यासोबत लग्न करते मनीषा.
अशी कशी लग्न करते? कोर्टांनी ओढतो तिले मी. लग्न करते, 6 महिने झाले लग्नाले, अजून दुसऱ्या संग लग्न करते. काय बावला बावलीचा खेळ झाला काय हा? याले सोडलं त्याच्याशी लग्न, त्याले सोडलं त्याच्याशी लग्न, किती नवरे करते हो ती बाई.
शकू ना आता मी भुलून जाईन तुम्ही माझ्या सासऱ्याची बहीण आहे म्हणून. बाबा तुम्हाला ऐकू देऊन राहिला काय डब्बा घ्या म्हणून, की मी जाऊ वावरांनी बाहेरच्या संग काम करायले? डब्बा नाही पाहिजे मला, तसाच चाललो मी. माया बहीणच्या जीवनाचा सगळा सत्यानाश करून टाकला. मी म्हणो बरं देऊ नको देऊ नको देऊ नको, पण ऐकलं नाही. लग्नाची होती तर दुसरं करून टाकलं. थांबा ना तुम्ही, तुमच्यावरच आम्ही केस करतो. तुम्हाला काय वाटते?
अरे बापरे, पाय मी म्हणूच असंच काहीतरी आहे म्हणून, म्हणून तर घरी नाही आली. हे शांती बरोबर प्लॅनिंगनं घरी घेऊन गेली तिले.
मनीषाला सांगतो अजिबात याच्या नांदी नको लागू म्हणून. सविता कुठे गेली हो शांताबाई? काकू आताच आई दवाखान्यात गेले, रिंकूताईचा फोन आला आता. तर काय माहित आता डिलिव्हरी होते की काय होते तर. का सखूबाई आलती तुझ्या घरी? कसे काय आलती हो सविता? कसे काय आलती? मनीषाले पाहायले. कुठे गेली कुठे गेली? काही धावू नको बाई, तुला सांगतो तो पप्प्या भावजाई संग दुकानात, भावजाई संग मार्केटले, भावजाई भावजाईच पाहिजे बाई त्याले. माहित आहे ना काकू, पहिले बरोबर मग आईले मी, आई लग्न करू नको तिचं, आई लग्न करू नको तिचं त्याच्यासोबत, पण मग आईने सगळा धिगाणा करून टाकला. चल मी वावरात चालली ना, म्हणून शांताबाई बोलवायला आली. सविता काकू काय झालं सविता? 2-3 दिवसांनी कार्यक्रम करतो हळदी कुंकाचा, तसाच करतो, ये जा मग. तशी माझी सासू तुम्हाला सांगेलच येईन म्हणा, नाही तर फोन करून देईन. ठीक आहे सविता. सविता कोण आलं होतं सविता? जोरा जोरानं मी झोपेतून उठून आलो. राजाजी पाहि ना आता त्या संदीपले म्हणून मनीषा म्हणे संदीप सोबत लग्न करतो, संदीप सोबत लग्न करतो. तुम्ही चौकशी करा ना राजाजी, कसा आहे तो संदीप. सविता संदीप नोकरीवाला पोरगा आहे, चांगला आहे, पण तो करतो म्हणते काय? पण पाहिजे बाबा हा पप्पू काही बरा नाही आहे, मला नाही वाटत हा पप्पू सोडीन तिले म्हणून. तुम्ही त्याची नका काळजी करू, मी पाहतो ते. चला तुम्हाला चहा करून देतो मी. मी बायकोलाही समजदार झाली बाबा.
पप्पू, एक नंबर आणली तुम्ही पाणीपुरी बनवून माझ्यासाठी. अशी पाणीपुरी आवडते मला, ते तर तुम्हाला माहीतच आहे म्हणा. का रे पप्पू, ती बायको तिकडे दुसरं लग्न करून राहिली, काही वाटून नाही राहिले का त्या जीवाले?
आई, सगळ्या खोट्या गोष्टी आहेत आई, सगळ्या खोट्या गोष्टी.
आई, पाणीपुरी खाई, मस्त बनवून आणली पप्पूने माझ्यासाठी आई. सुलोचना, शंकर आला काय वावरातून? आई, मला नाही माहीत. सुलोचना, नवरा आला काय वावरातून हे तुला माहीत नाही आणि देराले पाणीपुरी आणायला लावतो हे समजते तुले? तू सांग सुलोचना, मनीष आई तर राहिनं काय नाही राहिनं काय, काही फरक आहे का याले? आई, तुम्ही काही काळजी नका करू आई, ते पहिलपासून चालू पोरगी आई, ओळखू येत नाही का तुम्हाला? एवढा चांगला नवरा, एवढा चांगला सासू, घर दार सगळं सोडून चालली म्हणजे घरात तिचं मनच नाही आई. मी तर तुम्हाला पहिल्यापासून सांगून राहिली, पण तुम्ही कुठे ऐकता मया. चला या लवकर, पाणीपुरीची मजा चालली देत मग. पप्पू बसा खाली. देवा, काय करू मी आता? सखूबाईच्या घरी कोणत्या तोंडानं जाऊ?
अरे बापरे, आई, पोट दुखून राहिलं. आई हो, आई, मनीष, मनीष, पोट दुखून राहिलं. आई वा, आई, ये ना लवकर, ये ना आई लवकर. आई, पोट दुखून राहिलं.
रिंकू, आलो आलो मी, तू काहीच काळजी करू नको आता. चल चल, गाडी बी आणली मी, चल चल रिंकू.
मनीष, मला उठता नाही येत. मनीष, मनीष.
रिंकू, मी तुला घेतो ना, काळजी नको करू तू. आई, आई, लवकर ये इकडे. रिंकू, काही काळजी नको करू तू. रिंकू, काहीच नाही होत.
मनीष, मनीष, मरतो मी आता. मनीष, मनीष, मला पोट दुखून राहिलं. मनीष, मनीष, मरतो मी. मनीष, तसंच थांबा, तसंच थांबा. रिंकू, ती दवाखान्यातून वापस आली. काय झालं जवळ बा? काय झालं रिंकूले? आई, आई, मी मरतो आता. आई, मी मरतो आता. असं म्हणू नये, असं म्हणू नये रिंकू. चल लवकर, आता एक से एक इलाज निघाले. चल लवकर दवाखान्यात चला, चला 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 बरं जवळ बा लवकर.
माय बाई, खरंच पोट दुखू राहिले वाटते. आता तर मला नातू होते, हिच्या संग कोण बोलते? रिंकी संग. मग तर माझ्या नाताला घेऊन तर मस्त नाचीत मग मी. ए.